आये. अरे भाई, welcome. हो.
पुढे.
सगळे झोपले, काल रात्र झाली ना आता.
हा हा.
तर मंडळी, मी मागच्या वेळी सांगितलं होतं तुम्हाला की माझा भाऊ येणार आहे, त्यासाठी मी घरातली स्वच्छता तर केलीच, पण तो आल्या आल्या ह्या बॉक्सेसकडे पाहत होता. ताई, हे काय दुकान मांडून ठेवलं आहे? त्याला म्हटलं, भैया आता काय करणार, आपलं ते आता कामच झालं आहे. तर त्याला सगळं काही दाखवलं, काही वरच्या बेडरूममध्ये वगैरे काही गोष्टी होत्या, हे किचनमध्ये तर मोस्टली किचन रिलेटेड गोष्टी दाखवल्या त्याला, आणि बाकी ज्वेलरी, कॉस्मॅटिक वगैरे वरती साडी स सगळ्या गोष्टी त्याला वर दाखवल्या. तर तो आला होता म्हणून ॲक्च्युली मी माझ्यासाठी स्वयंपाक केला होता आणि त्याच्यामध्ये त्याचा पण एक्स्ट्रा करून घेतला होता, छोले आणि भात केलेला. आणि रात्रीचे दोन वाजता भावासोबत अशा गप्पा बिप्पा मारतोय. प्लस म्हणजे तो ह्या अक्षरशः माझं लग्न झालं तर बारा वर्ष होत आहेत, तर बारा वर्ष होतील डिसेंबरला, तेव्हापासून तो आज पहिल्यांदा माझ्या घरी राखीला आला आहे. कारण आम्ही सारखं बाहेरच होतो, तुम्हाला माहिती आहे की आम्ही चंदीगड, अहमदाबाद, राजस्थान आणि मग आता मग पुणे, मग आता नाशिक वगैरे असं कंटिन्यू इकडं तिकडं होतोच. तर त्यामुळं मला काय राखीला पण जास्त त्याच्याकडे जाता आलं नसेल. फार तर फार मी दोन वेळा राखी केली असेल, ते पण मम्मीकडे जाऊन, जेव्हा आम्ही पुण्यात होतो लॉकडाऊनच्या टायमाला त्यावेळी. तर माझ्या मुलांना जसं मामांचा आवाज आला तसे मुलं डायरेक्ट उठूनच बसले आणि अक्षरशः शिवचरण तर सकाळी पाच वाजता झोपला आणि आज रक्षाबंधन आणि इतकं उशीर झाला उठायला, काय सांगू. मी तर उठले सकाळी कारण माझा शूट वगैरे होता, त्यात आमची मनी म्याऊ ती म्हणजे रोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी हजेरी द्यायला येतेच. तुम्हाला माहिती आहे का, तिला सहा गोड गोड पिल्लेसुद्धा आहेत. इतकं भारी वाटतं ना ती जेव्हा आमच्या घरी येते आणि दूध वगैरे पिते. पण शहाणी जास्त वेळ थांबतच नाही. माझी फार इच्छा होती की तिने थांबावं, असो. तर पुन्हा मग काय केलं, मी हेअर वॉश वगैरे करून घेतलं. आज जायचं होतं आम्हाला बाहेर फिरायला, म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे बरं का, म्हणजे आज नऊ तारीख आहे ना, तर हा आठ तारखेचा व्हिडिओ आहे. मस्तपैकी हेअर वॉश झाला, सगळं आवरलं, ब्रेकफास्ट वगैरे आम्ही असं काही घरात करणार नव्हतो, कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर लंच करायला. म्हणजे लंच आणि ब्रेकफास्ट म्हणजे कसं ब्रंचच होऊन जाईल एक बाहेर, त्यानिमित्तानं भावाला सांगितलं तू सगळं आवरून घे, तोपर्यंत माझं किचनच्या बेसिक गोष्टी आहेत ते मी संपवून टाकते. आणि आज आपण कुठल्याच डेली रुटीन किंवा काही बघणार नाही आहे, कारण की आज मी घरामध्ये नाहीच आहे, दिवसभर बाहेर असणार आहे. तर माझ्या कालच्या एका व्लॉगमध्ये ना कमेंट आली होती की ताई तू नाशिकमधले फॉलोवर्स असून तू पुण्याला जाऊन भेटणार आहे लोकांना, तर नाशिकमध्ये तर भेटतच नाही आहे. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे माझ्या फॉलोवर्सला की हो, मी नाशिकमध्ये जरी असले तरी काय झालं आहे ना की घरामध्ये ना माझा वेळ कधी कुठे जातो खरंच कळत नाही. सगळे म्हणतात की हो तुला वेळ नसेल शूट वगैरे करते, तर एक्झॅक्टली सेम तसंच होतं आहे की मी शूटमध्ये बिझी असते, त्यात आणि मग शिवची शाळा सकाळची, वैशूची शाळा दुपारची, म्हणजे चक्क पूर्ण दिवस माझा ना त्यातच असतोय. टिफिन बनवा, हे करा, ते करा, कधी वेळ कुठे जातोय काहीच कळत नाही. आणि हां, हे जे हेअर तुम्ही बघताय ना ते हे एक व्हिडिओ होता ज्यामध्ये मला ब्लो ड्रायर केस करून दाखवायचे होते, तर त्याचा रील मी लवकरच पोस्ट करेल. पण जस्ट मी यूज केला आणि ॲक्च्युली मी हे बरेच दिवसापासून यूज करते. तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये माझा ब्लो ड्रायर पाहिला असेल, जो हॉट एअर ब्रश आहे. पण असो, आपण काही प्रमोशन इथे करत नाही आहे. तर काय नाही, चहा वगैरे घेतला आम्ही. मुलांना कसं उपाशी वगैरे ठेवणार ना, त्यामुळे त्यांच्यासाठी ब्रेड मागवला होता. मला तर काही खायची इच्छा नव्हती, पण मी एक ब्रेड हार्डली खाल्ला असेल. तर त्यानंतर लगेचच आवरायला घेतलं, कारण आता भाऊ आलाय म्हटल्यानंतर घरात काही स्पेशल करायला नको म्हटलं, स्पेशल राखीच्या दिवशी करूच त्याच्या ज्या आवडीचं आहे ते, पण तोपर्यंत त्याला बाहेरच घेऊन जाऊया. तर छान मी तयार झाले, वैशूला पण तयार केलं. आणि हा जो ब्लो ड्रायर आहे, तुम्ही ब्लो ड्रायर नाही ॲक्च्युली हे हॉट एअर ब्रश आहे. तर ॲक्च्युली मी वैशूला कधीच नाही वापरत, पण म्हटलं आज गर्दी खूप लेट होत होता ना आम्हाला जायला बाहेर, त्यामुळं एकदम घाईघाईमध्ये तिचे के ओले केस फक्त सुकवून घेतले, काही सेटिंग वगैरे केली नाही. मी पण काही सेटिंग केली नाही केसांची, जस्ट असं ब्लो ड्रायर्स केलं. त्यानंतर शिवबाला तयार केलं. त्याला तयार करायचं म्हणजे बापरे, चक्क एवढा वेळ जातोय काय सांगू. तर माझ्या हां काल एक जणांनी हे पण विचारलं होतं की ताई तू मंगळसूत्र पण घालत नाही, जोडवी पण घालत नाही. तर असं काही नाही आहे, जोडवी मी जॉबला होते त्यावेळीसुद्धा मी घातले. फक्त मंगळसूत्र तर ठीक आहे, कधी घालते कधी नाही घालत, असं माझं काय असं पर्टिक्युलर काय नाही आहे त्या बाबतीत. तर त्यावर काही विषय बोलायलाच नको, पुन्हा आता कॉन्ट्रोवर्सी होऊन जाईल. त्यानंतर आम्ही ऑटो केला आणि आम्ही साधना चुलीवरच्या मिसळला गेले, कारण की माझे इतके व्लॉग्स आहेत ना तिथले की जे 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 कोणी माझ्या घरी येतं ना ते म्हणतात नम्रता आम्हाला साधनाला जायचं आहे. म्हणजे आता मी <laughs> मी तर व्हिडिओ करते, पण मी व्हिडिओ केल्यानंतर माझ्या घरच्यांना पण ते अट्रॅक्शन वाढतं की हां हां मला पण जायचं आहे. आता सचिनला पण घेऊन जायचं आहे, पण त्याला घेऊन जायला कधी जमेल काय माहिती, तर बघू तो जेव्हा केव्हा येईल तेव्हा जाऊ. तर किती सुंदर एन्व्हायरमेंट आहे आणि इथे आल्यानंतर मला माझे फॉलोवर्स भेटतातच, काही होऊ दे भेटतातच. म्हणजे इतकं छान वाटतं ना की आपण जाईल तिथे आपले फॉलोवर्स भेटतात. तर भावाला माझ्या मिसळ खूप आवडली, तो म्हटला ताई छान आहे. आणि ह्या मला जगताप मॅडम भेटल्या होत्या. I hope मी चुकीचं नाव घेतलं नसेल, मला कमेंट करून नक्की सांगा. त्या मला भेटल्या आणि त्या म्हटल्या की नम्रता तू एक नंबर ब्लॉग करतेस आणि खूप डॅशिंग आहेस आणि खरंच अशा मुली असायला पाहिजे. हे कॉम्प्लिमेंट्स भेटल्यानंतर खूप भारी वाटलं. त्यानंतर काही प्रॉप्स होते तिथे फोटोशूट वगैरे केले भावाचे, सगळे राईड्स ज्या होत्या आम्ही त्या सगळ्या राईड्स केल्या. ऑब्व्हियसली तुम्ही हे सगळे व्हिडिओज माझ्या या आधी बघितलेले आहेत, पण म्हटलं चला आता केलाच आहे शूट तर पोस्ट पण करूया. आणि हा मंडळी मी खरं सांगते, मी म्हणजे बरेच कमेंट्स पण वाचले मी की तू फक्त व्हिडिओ करण्यासाठी नाशिकला आहे. तर खरं सांगते मंडळी, असं काहीच नाही आहे. कुठली मुलगी आपला संसार सोडून फक्त व्हिडिओ करण्यासाठी नाशिकला राहील का? जेन्युइन रिझन होतं, डॉक्युमेंटचा इश्यू होता. आता तो डॉक्युमेंट चा इश्यू पण सॉल्व्ह होईल. अहमदाबादमध्ये बोलणं झालं आहे माझं तिच्या टीचरांशी, तर बघू. हां, आणि मी काय नाशिक सोडून जात नाही आहे, जाईल तेव्हा जाईल. आत अजून हा वर्ष तर आहेच मी इथे. तर मला माहितीच नाही की माझ्या भावाने कधी हा शूट घेतला आणि मी त्याला कॉम्प्लिमेंट्स पण दिली आहे. Thank you so much. Zoom करून का असेना पण तो शूट घेतला. तर भावाला इथलं एन्व्हायरमेंट खूप आवडलं.
सगळ्याच गोष्टी खूप जुन्या काळाच्या वगैरे होत्या. छान छान फोटोशूट, व्हिडिओशूट केले आम्ही आणि मला वाटतं ह्यापेक्षा सुंदर रक्षाबंधन काय असणार की इतक्या वर्षानंतर आम्ही एकत्र आहोत, ते पण माझ्या घरी. म्हणजे लिटरली आजपर्यंत मी त्याच्या घरी, I mean मम्मीच्या घरी जायचे, ते पण फार तर फार दोन वेळा गेली असेल, पण आज पहिल्यांदा तो माझ्या घरी, जसं माझं लग्न झालं आहे तसं, म्हणून खूप भारी वाटतं आहे. त्यात आणि शिवचरणचं हे मला आवर्जून कॅप्चर करावं वाटलं की त्याचा चेहरा बघा केवढा सिरियस आहे. त्याच्या बाबाला जेव्हा मी हा व्हिडिओ पाठवला तो म्हणते बरोबर आहे, बाबांच्यासारखा, म्हणजे तो कॉम्प्लिमेंट्स देत होता स्वतःलाच, म्हणजे स्वतः सेल्फ क्रेडिट घेत होता. एकदम सिरियस गाडी चालवते पप्पांच्यासारखा.